Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. घरकुल योजनेच्या नावाखाली संगमनेर तालुक्यातील शिबलापुर माळेवाडी येथे प्रचंड वाळू उपसा होत असून वारंवार तक्रार करूनही कारवाई होत नसल्यामुळे अखेर सामाजिक कार्यकर्ते संजय मुंतोडे हे उपोषणाला बसले आहेत. संगमनेर तालुक्यातील शिबलापुर माळेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रवरा नदीच्या पात्रातून महसूलचा नियमांचा भंग करून बेकायदेशीरपणे अनधिकृत पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलांच्या नावाखाली खोट्या कागदपत्रांच्या आधारे अनेक महिन्यांपासून अवैध वाळूचं उत्खनन सुरू असून याबाबत सामाजिक कार्यकर्ते संजय तबाजी मुंतोडे यांनी अनेकदा आवाज उठवला. तर या गैरव्यवहाराप्रकरणी शासकीय कार्यालय या ठिकाणी पत्रव्यवहार करून शासनानं कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे अखेर संजय तबाजी मुंतोडे यांनी आमरण उपोषण सुरू केले. अनेकदा विनापरवानाच्या वाळू वाहतूक करणारी वाहने जागेवरती पकडून शासनाकडे देऊन देखील शासन कोणतीही दखल घेत नाही. तर हे असं सुरू राहिलं तर मी उपोषण देखील सुरू ठेवेल असा इशारा मुंतोडे यांनी दिलाय. तर मुंतोडे यांच्या उपोषणाला आदर्श शिक्षक दादा यशवंत दातीर, अशोक सांगळे, परवेज शेख, फयाज शेख, वैभव दुशिंग, अभिमन्यू मुंतोडे, अमीन शेख, प्रदीप मुंतोडे, गौतम मुंतोडे, अमोल मुंतोडे, पप्पू शेख यांनी पाठिंबा दिलाय.
नमस्कार, मी संजय तबाजी मुंतोडे, शिबलापूरचा रहिवासी आहे. एक वर्षापासून माझ्या गावामध्ये वाळू डेपो चालू आहे, तर उत्खनन हे चालू आहे. तर आत्ता एक दीड महिन्यापासून वाळू डेपो चालू आहे. तर प्रामुख्याने गावाने व शासनाने असा निर्णय घेतला होता की वाळू डेपो सदर शिबलापूरच्या पहिलं प्राधान्य शिबलापूर गावाला घरकुलासाठी दिले जाईल व त्यानंतर बाकीच्या घरकुला बा बाकीच्या गावांना घरकुलाला दिला जाईल. पण ह्या ब्लॅक ह्या वाळू डेपोमधून घरकुलाला आजही चाळीस पन्नास घरकुलं शिल्लक आहे. शिल्लक असताना सुद्धा ही वाळू कोपरगाव, अकोले, सिन्नर, राहुरी ह्या भागात जाते, ब्लॅक करून जाते. त्यासाठी आमची प्रम प्रामुख्याने मागणी आहे की ही वाळू आमच्या गावासाठी आमच्या घरकुलाला द्यावी. आता उदाहरणार्थ हे हे अशोक सांगळे म्हणून आहे, हे स्वतः सदर व्यक्ती आहेत, हे पानोडीचे आहे. पानोडीला काही नदी वगैरे नाही, तर तिथं पण वाळू गेली पाहिजे घरकुलाची. हे घरकुलाची असून हे महिना दीड महिना झाले प्रयत्न करतात, तरी पण यांना दिलेली जात नाही. यांना ती वाळू कुपनाच्या नावाखाली ब्लॅकने दिलेली गेलेली आहे. तर ते साडेसहा हजार रुपये ठरला होता डंपर, तर दोन डंपर घेतले त्यांनी, तेरा हजार एकदा दिले. आणि परत एकदा आमच्या गावातला ड्रायव्हर आहे सलीम मनियार शेख म्हणून, सलमान सल सलमान मनियार म्हणून, तर त्यांनी परत तीन हजार घेतले. म्हणजे असं काही ब्लॅकने चालू आहे. मी एकच उदाहरण दिलं, असे आमच्याकडे हजारो उदाहरणं आहे. आम्ही प्रशासनाला वेळोवेळी दाखवून दिले असता तरी प्रशासनाचे डोळे काही उघडत नाही. तर प्रशासन नेमका कोणाच्या दबावाखाली काम करत आहे हे प्रशासन सांगावं. एवढं करून पण आम्ही आम्हाला न्याय नाही भेटला, त्यामुळे आज आम्ही आमरण उपोषण करत आहोत. तर आज पण आमरण उपोषणाचा कुठलीही दखल घेतली गेलेली नाही, तलाठ्यांनी नाही घेतली, कोणीच घेतली नाही. तर आम्हाला न्याय कसा भेटेल ही आमची आमच्या प्रामुख्याने मागणी आहे प्रशासनाला, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्याचप्रमाणे हे आम्ही पहिल्या दिवशी गाड्या पकडल्या असता दोन गाड्या त्या अवैध होत्या, त्यांना पावती नव्हती. तर असे सगळे प्रतिष्ठित नागरिक किंवा शेतकरी सगळ्यांनी पकडल्या असता ती गाडी तलाटे साहेबांकडे दिला, त्यांनी पंचनामा केला. त्यावर त्या डेपो धारकाने किंवा तहसीलदार साहेबांनी आमच्यावरती गुन्हे गुन्हे दाखल करण्याचे नोटीस काढलेले आहे. माझी प्रशासनाला व तहसीलदार साहेबांना विनंती आहे की कुठल्या नियमात बसतंय तुम्ही आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करणार, हा कुठला न्याय आहे, याचं पण त्यांनी उत्तर द्यावं. व तहसीलदारांना अधिकार नसताना पण त्यांनी पत्र काढलं तर तहसीलदारांवर पण कारवाई व्हावं ही माझी विनंती आहे प्रांत साहेबांकडे, कलेक्टर साहेबांकडे. व ही शासनाची पण अशी धुळफेक करते, हा ठेकेदार डोळ्यात धुळफेक करतोय की इथं पावतीवरती अडीच ब्रासची आहे, तो पाव प्रत्येक पावतीवरती दीड ब्रास, कधी एक ब्रास, कधी अर्ध ब्रास दाखवत आहे. तर हे आम्ही शासनाच्या पण निर्देश आणून त्या दाखवला आहे, तर शासनाच्या पण तो डोळ्यात धुळफेक करत आहे. तर असं काही काही सा हा ठेकेदार काय शासनाचा जावई आहे का हे पण शासनाने सांगावं. आणि एका पावतीवरती दहा दहा गाड्या होत जातात. एक पावती असते शिर्डीची, गाडी खाली होती आश्वीला. याच्या पुराव्याशीर आमच्याकडे व्हिडिओ आहे, फोटो आहे, ते पण आम्ही वेळ आले सादर करू.